नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब कराल तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या सर्व शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हेक्टरी 20,000 रुपये आणि 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 40,000 रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, कोण्या पिकासाठी जमा होणार, कधीपर्यंत जमा होणार आणि हे पैसे जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे संपूर्ण अपडेट कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी 20,000 रुपये आणि 2 हेक्टरपर्यंत 40,000 रुपये राज्य सरकार देणार आहे. आणि या सर्व निधीसाठी 1800 कोटी रुपयाची तरतूद वित्त विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे कशाचं अनुदान आहे. तर मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 40,000 रुपये देण्याचं आश्वासन राज्य सरकारनं दिलं होतं आणि आता राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. याचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. घोषणा झाली. या निधी याच्यासाठी 1800 कोटी रुपयाची तरतूद वित्त विभागाच्या माध्यमातून म्हणजेच अर्थ विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे धान उत्पादक शेतकरी जे जे आहेत त्या शेतकऱ्यांना या धानाचा बोनस किंवा अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, आता बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न केला जातोय की दादा, आम्ही धान उत्पादक शेतकरी आहोत, आता आम्हाला हे अनुदान मिळवायचं आहे, तर आम्हाला यासाठी काय करावे लागेल किंवा हे याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, या संदर्भात थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या धानाची ई पीक पाहणी केलेली आहे किंवा शासनाद्वारे नोंद केली आहे अशा शेतकऱ्यांना याचं अनुदान भेटणार आहे. याचबरोबर आपल्या धानाच्या विक्रीसाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली ऑनलाईन नोंदणी केली होती त्या शेतकऱ्यांना ह्या धानाचं अनुदान मिळणार आहे. आता बहुतांश शेतकरी खाली कमेंट्स बॉक्समध्ये काही प्रश्न विचारतात की दादा, शासनाच्या माध्यमातून तर भरपूर दिवस झाले याचा GR निर्गमित झाला, निधी सुद्धा मंजूर केला, परंतु अद्यापर्यंत आमच्या खात्यामध्ये हे धानाचं अनुदान का आलं नाही? याच्या प्रश्नाचं उत्तर काय, वाटपाला उशीर का होतोय? आता याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. एका शेतकऱ्याने डबल नोंदणी केली याचं पहिला प्रश्न हे, यामुळे अडथळा येत आहे. दुसरा म्हणजे धान उत्पादक नसलेल्या शेतकऱ्यांची यादीमध्ये नाव आहेत, म्हणजे काही जे काही धान उत्पादक शेतकरी नाहीत तरी त्यांचे धान उत्पादक यादीमध्ये नाव आहेत आणि तो निधी लाटण्याचा प्रयत्न त्या लोकांचा सुरू आहे. याचबरोबर दोन्ही ठिकाणी एका शेतकऱ्यांची नोंदणी म्हणजे एका शेतकऱ्याचं नाव दोन दोन वेळेस आहे, त्यामुळे तशा बोगस लाभार्थ्यांना बोगस शेतकऱ्यांची नोंदणी या ठिकाणी धान उत्पादक अनुदानामध्ये धानाच्या अनुदानामध्ये झालेली आहे. त्यामुळे धानाचं जे काही अनुदान आहे यासाठी उशीर होतोय. त्यामुळे आता ह्या संपूर्ण यादी जी आहे आता डबल शासनाच्या माध्यमातून बनवण्याचं काम सुरू आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे अशा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे अशी घोषणा सरकारने केलेली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून हे नवीन अपडेट देण्यात आलेलं आहे, ज्यामुळे कृषी विभागाच्या माध्यमातून आतापर्यंत हे सगळ्यात महत्त्वाचं आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाचं अपडेट आहे. आता धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 40,000 रुपये मिळणार आहेत आणि आता ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता लवकरच येणाऱ्या 8 दिवसामध्ये या सर्व धान उत्पादक शेतकऱ्यांना पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे आणि आता लवकरच येणाऱ्या 8 दिवसामध्ये या निधीचं वितरण होणार असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत यासाठी जिल्ह्याचे नाव घेणार नाहीत, परंतु ज्या ज्या जिल्ह्यामध्ये धान उत्पादक शेतकरी आहेत आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली ऑनलाईन नोंदणी केलेली आहे किंवा धानाच्या विक्रीसाठी नोंदणी केली आहे किंवा ज्यांची ई पीक पाणीद्वारे ऑनलाईन नोंदणी आहे अशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे, मग तो कोणत्याही जिल्ह्यातील शेतकरी असो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून धान उत्पादक शेतकऱ्यांसाठीच्या अनुदानासंदर्भातलं एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.